दौंड तालुक्यातील यवत गावामध्ये नुकत्याच घडलेल्या तणावाच्या घटनेची सुरुवात अनेक टप्प्यामध्ये झाली, ज्यामुळे एक शांतताप्रिय गाव अचानक हिंसाचाराच्या वळख्यात सापडले आहे. या घटनेचे पूर्ण नेमकं कशात आहे हेच आपण बघणार आहोत. तर आणि पडळकर व जगताप यांच्या भाषणाचा यात नेमकं काय संबंध आहे हेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. संपूर्ण प्रकरणाची सुरुवात यवतीतील नीलकंठेश्वर मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनाशी झाली. एखाद्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं हे केवळ एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व नसून ते अस्मितेचं प्रतीक आहे, ज्यामुळे जेव्हा असा प्रकार घडतो तेव्हा स्थानिक लोकांमध्ये प्रचंड संताप आणि भावनेचा उद्रेक होणे स्वाभाविक आहे. या घटनेमुळे गावातील विविध समाज घटकांमध्ये एक प्रकारचा तणाव निर्माण झाला आहे. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे, पण लोकांचा रोष कमी झाला नाही. यामुळे गावात एक प्रकारचा असंतोष आहे आणि अविश्वासाचं देखील वातावरण निर्माण झाले आहे. पुतळ्याच्या विटंबनेनंतर हिंदू धर्माचे हिंदू संघटनेनी एकत्र येत यवत येथे hindu jan akrosh morcha काढण्याचा निर्णय घेतला. या मोर्चाला राजकीय स्वरूप आले, कारण यात भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्यासारखे मोठे नेते उपस्थित होते. अशा वेळी नेत्यांच्या भाषणाचा जनतेच्या भावनांना दिशा देण्याचं काम करतात. पडळकर यांनी आपल्या भाषणात हिंदू धर्मावरील कथित हल्ल्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणे हे निव्वळ एका व्यक्तीचं कृत्य नाही, तर त्यामागे सुनियोजित कट असल्याचं त्यांनी आरोप केला आहे. तसंच त्यांनी समाजाला एकत्र येऊन या प्रवृत्तींना धडा शिकवण्याचं आवाहन देखील केलं आहे. या भाषणामुळे अधिकच संतप्त असलेल्या लोकांच्या भावना आणखी धारदार झाली. या भाषणामुळे आधीच संतप्त असलेल्या लोकांच्या भावनांना आणखी धार मिळाली, ज्यामुळे वातावरण अधिक तापले. दुसरीकडं आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्या भाषणात शांतता राखण्याचं आणि कायद्यावर विश्वास ठेवण्याचं आवाहन केलं. कोणत्याही परिस्थितीत आपण कायदा हातात घेऊ नये, पोलिसांनी या प्रकरणाचा तपास योग्य दिशेने सुरू केला आहे, असं त्यांनी म्हटलं. या पूर्ण भाषणाचा प्रभाव पडळकर यांच्या आक्रमक भाषणाच्या तुलनेत कमी जाणवला. मोर्चाच्या दुसऱ्याच दिवशी एक वेगळीच घटना घडली. एका तरुणाने व्हॉट्सअपवर मध्य प्रदेशातील एका घटनेबद्दल पोस्ट शेअर केली. ही पोस्ट काही सामाजिक गटाच्या धार्मिक भावना दुखावणारी होती. या पोस्टमध्ये अधिकच तणावपूर्ण असलेलं वातावरण अक्षरशः पेटलं. या संपूर्ण घटनेनंतर यवतमध्ये सध्या प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. पोलिसांनी अनेक लोकांना ताब्यात घेतलं असून कलम एकशे चव्वेचाळीस जमावबंदी लागू करण्याचे आदेश दिले आहे. या घटनेचं पडसाद केवळ यवतपुरते मर्यादित नसून संपूर्ण जिल्ह्यावर त्याचा परिणाम जाणवत आहे.
या प्रकरणात राजकीय नेत्यांची भाषणं हे तत्काळ घडलेल्या हिंसाचाराचे एकमेव कारण नसून आधीपासूनच असलेल्या असंतोषाला आणि तणावाला उत्तेजन देणारी ठरली आहे असं म्हणता येईल. सामाजिक सलोखा बिघडवणारे कृत्य आणि सोशल मीडियावरून गैरवापर या दोन्ही गोष्टीमुळे ही घटना घडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या घटनेचा संबंध बाहेर व्यक्तीच्या कृत्याशी जोडला आहे. त्यामुळे या प्रकरणाचा तपास अधिक व्यापक होण्याची शक्यता आहे. तर या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.